तर पुणे अत्याचार प्रकरणी अजित पवार अॅक्शन मोडवरती आलेले आहेत. दिवसभरात काय कारवाई केली अहवाल द्या असं पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलिसांना सूचना दिल्यात. पुण्यामध्ये पहाटेच्या सुमारास तरुणीवर अत्याचार झाला, त्यानंतर दिवसभरात पुणे पोलिसांनी काय कारवाई केली याचा अहवाल द्या असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. पुणे पोलिसांना त्यांनी तशा सूचना दिल्या.
पोलिसांनी सी सी टी व्ही कॅमेरे आणि ते सगळ्याच्या संदर्भातली त्यांचा तपास चालू आहे. माझं स्वतः सी पीशी बोलणं झालेलं आहे आणि त्यामध्ये संशयदृष्ट्या फिरणारा आरोपी हा शिरूर तालुक्यातला आहे. त्याच्या एका व्यक्तीला ताब्यामध्ये घेतलंय, परंतु तो अजून सापडला नाही. पोलीस पूर्णपणे शिरूर आणि त्याचं ते गाव आहे त्या परिसरामध्ये त्याचा तपास करतायत.